नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आहेत उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला भाजी खावीशी वाटत नाही. मग अशा वेळी काय वेगवेगळं काहीतरी हवं असतं आणि आपण काहीतरी वेगळी रेसिपी बनवण्याचा प्रयत्नसुद्धा करतो आणि आपल्या तोंडाला चव नसल्यामुळे आपल्याला वेगळं काहीतरी असा पदार्थ पण हवा असतो. तर आजची रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, एकदम आगळी वेगळी आणि तरीसुद्धा चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. सर्वात अगोदर इथे वांगी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला तोंडली घ्यायची आहेत आणि त्याला पण स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने अगोदर कट करून घेतलं आणि नंतर याला आपल्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे. सध्या मार्केटमध्ये तोंडली पण भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि मग तेच तेच वांग्याची रेसिपी बनवून पण कंटाळा येतो, मग वेगळं काहीतरी म्हणून ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा. मी जेव्हा बनवली तेव्हा माझ्या घरात सर्वांनाच आवडली आणि खरं सांगते मंडळी, ही रेसिपी मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलेली आहे. सर्वात अगोदर अशा पद्धतीने वांगी आणि तोंडली कट करून घेतल्यानंतर आपल्याला लोखंडी तवा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मंद आचेवरती आपल्याला वांगी आणि ही तोंडली छान अशी भाजून घ्यायची आहेत. पूर्णपणे याचा कच्चेपणा निघून जायला हवा इतका वेळ याला भाजून घ्यायचा आहे. साधारण पाच ते सात मिनिटं आपल्याला लागतील वांगी आणि तोंडली भाजून घेण्यासाठी. तरी ते कट करून घेतलेले वांगी आणि तोंडली छान अशी भाजून झालेले आहेत. नंतर इथे मी हिरवी मिरची याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. हिरवी मिरची आपल्याला चवीनुसार घालून घ्यायची आहे. नंतर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या त्या पण याच्यामध्ये मी घालून घेतल्या आणि याला पण छान असं याच्यासोबत भाजून घेत आहे. व्यवस्थित छान भाजून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं, म्हणजे पूर्णपणे वांगे आणि तोंडली छान अशी सॉफ्ट होतात. तर मंडळी, याच्या अगोदर तुम्ही ही वांग्याची रेसिपी पाहिली पण असेल, परंतु याच्यामध्ये मी थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खरं सांगते मंडळी, ही रेसिपी चवीला अतिशय चविष्ट अशी झाली होती. माझ्या घरात लहान मुलांनासुद्धा खूप आवडली. तर इथे मी वांगी, तोंडली आणि मिरची लसूण भाजून घेतला. आता आपल्याला कांदा पण छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी एक जाळी ठेवली आणि त्याच्यावर कांदा अशा पद्धतीने छान असा भाजून घेत आहे. पूर्णपणे छान भाजला गेला की याचा कच्चेपणा निघून जातो आणि अशा पद्धतीने याला आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि वरची काळी पडलेली साल आपल्याला काढून टाकायची आहे आणि याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे कांदा थोडासा गरम आहे, तुम्ही थोडासा थंड झाल्यानंतर पण कट करून घेऊ शकता. मला थोडीशी बनवण्याची घाई होती आणि त्याच्यामुळे मी गरम असतानाच हा कांदा इथे कट करून घेतला.
अशा पद्धतीने इथे आपला कांदा पण छान असा कट करून झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, परंतु इथे मी खलबत्त्यामध्ये नाही तर तव्यामध्येच याला वाटून घेते आणि याच्यामुळेच ना ही रेसिपी चवीला खूप छान अशी लागते. आपले इथे वांगी आणि तोंडली छान अशी वापली गेलेली आहेत. याच्यामध्ये आता चवीनुसार जिरे घालायचे आहेत. एक चमचाभर जिरे, एक चमचाभर मीठ घातलं. नंतर इथे काही कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. याच्यानंतर इथे कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि सर्वात शेवटी आपण इथे भाजून घेतलेला कांदा हा पण याच्यामध्ये घालून घेतला आणि आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेण्यासाठी अशा पद्धतीने मी तव्यामध्येच याला वाटून घेते. तुम्ही हवं तर याला खलबत्त्यामध्ये पण वाटून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. परंतु थोडंसं लोखंडी तव्यामध्ये असं वाटल्यामुळे ना याची चव आणखीनच छान अशी लागते. तर तुम्ही याच्या अगोदर असं वांग्याचं भरीत बनवलं असेल, परंतु तोंडली घालून असं भरीत तुम्ही नक्कीच बनवलेलं नसेल तर अशी रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि कशी काय झाली आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सध्या पाहत असताना तर तुम्हाला रेसिपी आवडणारच आहे, परंतु जेव्हा तुम्ही स्वतः बनवाल ना तेव्हा ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. सध्या उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाजी खायला नको वाटतं, तर अशा वेळी जर असं आगळं वेगळं आणि पौष्टिक चविष्ट काही बनवलं ना तर घरामध्ये सर्वांनाच आवडेल. तर इथे आपलं हे तोंडली आणि वांग्याचं भरीत बनवून तयार झालं. तर मंडळी कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा की याला नाव काय द्यायचं. मी तर तोंडली आणि वांगी याचं भरीत असंच म्हणेन. अशा पद्धतीने हे बनवून तयार झालेलं आहे. थोडंसं ओबडधोबडच याला वाटून घ्यायचं, म्हणजे चवीला पण ते छान असं लागतं. तुम्ही याला कशासोबतही खाल्लं ना तरी ते छानच लागणार आहे. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खाल्लं ना तरी ते छानच लागणार आहे. तरी ते आपलं वांगी आणि तोंडल्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. थोडंसं दिसायला छान पण दिसावं आणि याची चव आणखीनच वाढावी याच्यासाठी एक तडका पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की नंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतली, म्हणजे दिसायला आपलं हे भरीत छान असं दिसेल. तरी ते आपलं हे तोंडली आणि वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. चवीला खूप छान असं लागतं, पौष्टिक आहे आणि आपण ताटामध्ये काहीतरी वेगळं हवं असं नेहमी आपल्याला वाटत असतं ना, तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. मला तर खूप जास्त आवडलं आणि असं मी तर म्हणेन की प्रत्येक वेळा जेव्हा आपण बनवाल ना तर अशा पद्धतीने बनवलं ना तर याची चव आणखीनच जास्त छान अशी येईल. तर माझं काय झालं होतं, थोडंसं याच्यामध्ये तिखट कमी वाटलं, तर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल ना तर तुम्ही थोडंसं तिखट जास्त घालून घ्या. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.